सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. नगर जिल्ह्यातील अर्थचक्राला अधिक गती मिळून रोजगार निर्मितीमध्ये वृद्धी होण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी दिले. आपला जिल्हा हा कृषीप्रधान जिल्हा आहे. जिल्ह्यात दुग्ध उत्पादनही मोठ्या प्रमाणात होते. दूध आणि दुग्धजन्य उत्पादन, फळे व भाजीपाला उत्पादन क्षेत्रात अधिकाधिक क्लस्टर निर्माण करावेत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यासाठी प्रोत्साहन देण्यात यावे. कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचा जिल्ह्यातील एकल महिलांना लाभ होण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावेत. यावर्षी सुद्धा या योजनेमध्ये अधिक गतीने काम करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ हे बोलत होते. महाराष्ट्र विधान परिषद उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे हे नगर दौऱ्यावर असताना पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी डॉक्टर गोऱ्हे यांनी जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत आढावा घेतला. नगर जिल्ह्यात भरघोस सेल कार्यान्वित असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली. नगर जिल्ह्यातील ग्रामीण भागात देखील त्यांचा उपयोग व्हावा या दृष्टीने आठवड्यातील ठराविक दिवस ऑनलाईन पद्धतीने तालुकास्तरीय नियोजन करण्याच्या सूचना यावेळी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या. लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींना नपुसक करण्याचा कायदा विधिमंडळ आणि संसदेत करण्याची निघोज ग्रामस्थांची मागणी आहे. गुरुवारी दिनांक 22 रोजी सकाळी 10 ते 11:30 वाजेपर्यंत निघोज ST बस स्थानक परिसरात रास्ता रोको करून निघोज ग्रामस्थांनी बदलापूर अत्याचार घटनेचा जोरदार निषेध केला. यावेळी पारनेर आणि शिरूरकडे जाणाऱ्या शेकडो गाड्या थांबविल्याने वाहतूक व्यवस्था पूर्णपणे कोलमडली होती. ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांनी परिश्रम घेतले. निघोज ग्रामस्थ व आपली माती आपली माणसं या सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रुपेश ढवण यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुरी खुर्द येथील शनी शिंगणापूर फाट्यावर काल दुपारच्या सुमारास मायलेकाच्या मारहाणी दरम्यान एका 68 वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली. राहुरी खुर्द येथील शनी शिंगणापूर फाट्यावर काल 22 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजेदरम्यान एक महिला व एक तरुण सुखदेव किसनराव गर्जे ahmednagar या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करीत होते. तरुणाने सुखदेव गर्जे यांना हेल्मेटने मारहाण केल्याची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. सुखदेव गर्जे याचा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला की इतर कोणत्या कारणामुळे झाला याचा तपास राहुरी पोलीस पथकाकडून सुरू आहे.
निळवंडे कालव्याच्या आवर्तनातून 15 गावातील सर्वच बंधारे भरून घ्या अशी सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. आमदार आशुतोष काळे यांनी नुकतीच निळवंडे कालव्याच्या आवर्तनाच्या पार्श्वभूमीवर निळवंडे कालवे आणि पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी अधिकाऱ्यांना सूचना करताना त्यांनी सांगितले की डाहोळा पॉइंट आणि डांगेवाडी पॉइंट येथे एस्केप बांधा, तसेच डांगेवाडी, डाहोळा पॉइंट व इतर ठिकाणाहून पाणी सोडून कोपरगाव तालुक्यातील पश्चिम भागातील पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरून घ्या. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. जवळे येथे पारनेर जवळे रस्त्यालगत असलेल्या सालके आडाव या भरवस्तीत 5 बिबट्यांनी दर्शन दिल्याने या परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या पावसाळी वातावरणामुळे पाणी आणि भक्षकाच्या शोधार्थ बिबट्याचा कुकडी पट्ट्यातील अनेक गावात संचार वाढला आहे. डोंगराळ भागात दिसणाऱ्या बिबट्याने आता त्यांची वेस ओलांडून बहुतांश गावामध्ये झेप घेतली आहे. जिल्ह्यातील युवकांना जिल्ह्यातच रोजगार उपलब्ध करून देण्याच्या संकल्पनेला मूर्त स्वरूप येत आहे. श्रीरामपूर येथील MIDC 540 कोटी रुपयांच्या प्रकल्पामुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला नवा चेहरा मिळेल असा ठाम विश्वास महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. तालुक्यातील सुमारे 1000 तरुणांना रोजगार उपलब्ध होईल या उद्देशाने AMBA coach builder private limited, Verbena VVN private limited, X infinity private limited या 3 कंपन्यांच्या एकत्रित प्रकल्प येथील औद्योगिक वसाहतीमध्ये कार्यान्वित होत आहे. या प्रकल्पाचा शानदार भूमिपूजन सोहळा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. जीर्ण झालेल्या राहुरी बसस्थानक इमारतीचा प्रश्न मार्गी लागल्याचा आनंद होत असतानाच आता इमारतीचे बांधकामच बंद पडले आहे. याबाबत माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी बस स्थानक गाठत परिवहन मंडळाच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. जिल्ह्यात तिसऱ्या क्रमांकाचे उत्पन्न देणाऱ्या राहुरी बसस्थानकाकडे जाणून बुजून दुर्लक्ष होत असेल तर ते सहन होणार नाही असा इशाराच तनपुरे यांनी दिला. आडोशी, चंदगीरवाडी, बिताका या गावांमध्ये अक्षरशः ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः दाणादाण उडविल्याने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुषमा दराडे यांनी बांधावर जाऊन नुकसानाची पाहणी केली. यावेळी तहसीलदारांसह तलाठ्यांना नुकसानाचे पंचनामे करावेत अशा सूचना देण्यात आल्या.
शासनाने उपजिल्हाधिकारी व अपर जिल्हाधिकारी संवर्गातील ज्येष्ठता सूची प्रसिद्ध केली नसल्याने उपजिल्हाधिकारी 198, अपर जिल्हाधिकारी 65, अपर जिल्हाधिकारी 42 असे सुमारे 305 पदे रिक्त राहिली आहे. ज्येष्ठता सूची प्रसिद्धी अभावी राज्यभरातील जवळपास 450 महसूल अधिकारी प्रभावित झाले आहे. त्यातून महसूल अधिकाऱ्यांवर अन्याय होत असल्याची भावना आहे. त्यामुळे शासनाने ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करावी तसेच विविध प्रलंबित मागण्या मार्गी लावाव्यात असे निवेदन महसूल अधिकाऱ्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना दिले. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.